येत असतात, मान्यवर येत असतात. तर संजय दादा ठाकूर या मंचावर आपला सत्कार केला जाईल आमच्या कमिटीच्या वतीने. कलाकार प्रीमियर लीग दोन हजार सव्वीस. संजय दादा या.
पॅटर्न बघून भाईचा हडशय बनलाय नवा. ऊपर वाले की मिली है दुआ ना संजय भाईची झाले हवा. ऊपर वाले की मिली है दुआ ना संजय भाईची झाले हवा.
ओमकार म्हात्रे दादा या, तुमचाही स्वागत करत आहे. दादा थांबा दोन मिनिटं, जाऊ नका. अक्षय दादा या, सत्कार करा. ओमकार दादा यांचा सत्कार होईल. संजय दादा या, दोन शब्द. ओमकार म्हात्रे यांचा सत्कार करतोय आपले आयोजक अक्षय पाटील, देवीचा पाडा, कलाकार प्रीमियर लीग दोन हजार सव्वीस पर्व दुसरं. खूप छानसा दुपारचा सत्र चालू आहे. जेवढे आपले कलाकार आहे तुम्हाला पाहायला मिळतात लाईव्ह आणि थेट प्रक्षेपण चालू आहे. त्यानंतर D J S D C. चला over to Prem.
Okay, thank you map blog. पुढचा चेंडू, दुसऱ्या सत्रामधला पहिला चेंडू खेळून काढेल तो अनिकेत. बघूया आपल्या संघासाठी किती धावांचं योगदान देतो. आणि पहिला चेंडू प्रहार केलेल्या चेंडूवरती एक धाव पूर्ण आणि दुसऱ्या धावाचा प्रयत्न सुद्धा नाही. आणि चांगली सुरुवात मानायला लागेल बजरंग बॉईज या संघाला.
चला दादा या, महेश गावड दादा आपलाही सत्कार होईल. समर्थ चषक चे आयोजक महेश दादा या. गेल्या वर्षी नाईटला हा कलाकार त्यांनी नाईटला जो मॅच होता ते या दादा या, आपला सत्कार करतील. पंकज दादा या, पंकज ठाकूर या.
पुन्हा एकदा जोरात प्रहार केलेल्या चेंडूवरती आता मात्र बॉल काही अडवू शकत नाही आणि चार धावांसाठी चौकार.
आणि यावर्षी सुद्धा कलाकारांची नाईट स्पर्धा असणार आहे. तर स्पर्धा कशी खेळतात, कसा नियोजन असतं, आपण दादांकडून माहिती घेऊया. सत्कार करत आहे आपले पंकज दादा. दादा आपण मागच्या वर्षी सुद्धा मॅच भरवली, या वर्षी तर कशी तयारी असते, काय असतं जरा आपण सांगावं.
नक्की बघतो, नक्की.
मित्र, माझा सत्कार केला, मला अभिमान वाटतो या कलाकार प्रीमियर टीम मध्ये. माझे भरपूर इथे कलाकार आहेत, ओळखीचे सोनू भोईर आहेत, लहू वाजेकर आहेत, प्रकाश चौगुले आहेत, प्राची सुर्वे आहेत, सर्व मला ओळखतात. पण मी याही वर्षी तुम्हाला नाईटमध्ये आमचा असा ठराव झाला की तेहतीस बाईक देणार आहोत. कला मध्ये आमच्या समर्थ चषकामध्ये असं आमचं नियोजन चाललेलं आहे.
त्या वर्षी दादाकडून पण बाईक असणार आहे कलाकार प्रीमियर लीगला.
नाही नाही, आम्ही तुम्हाला निश्चितच फ्री खेळवणार आहोत, बिंदास या खेळासाठी.
तर यश गायकवाड यांच्या टकल्यान बॉल पडलेला आहे.
खूप खूप धन्यवाद दादा, बसून घ्या.
Over to Prem.
Thank you. आता जो चेंडू आला होता कॅच घेवायच्या नादामध्ये याच घ्यायच्या टकल्यावर चेंडू पडला. आता काय बोलू, तीस गावावर आले, खो खो पडले का भावा? नाही ना पडला. अरे टकल्यावर पडला. अर्थ आहे का याला? पुढचा चेंडू बघूया. लागला बेमटीवर, काय बोलायचं. आणि केडीची स्माइल, डॅशिंग पर्सनॅलिटी. केडीची स्माइल बघितली ना, सांगू स्माइल मध्ये कारण काय आहे? केडी वरवरच्या हसते, हरले. पुन्हा एकदा प्रयत्नामध्ये पूर्णपणे बीट होतोय निर्धाव.